समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि स्वामींचरणी प्रार्थना करते आहे की तुमच्या सगळ्यांच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि तुम्हाला सगळ्यांना सुख, समृद्धी आणि शांती मिळो. आपल्या मनासारखे घडले की माणसाला आपण खूप सुखी आहोत असे वाटते आणि त्याच्या मनासारखे घडले नाही की दुःख त्याला वेटाळून बसते. मानवी आयुष्यातले सुख दुःख हे मूलतः स्वार्थाशीच जोडलेले आहे, देहभावनेशी निगडीत आहे. प्रत्येकाची सुखदुःख अनुभवण्याची तरा वेगवेगळ्या मानसिक पातळ्यांवर रेंगाळणारे आहे. एक लक्षात घ्या की प्रत्येक वेळेला मनासारखे दान पडलेलंच असं नाही ना. मनासारखे दान पडले नाही म्हणून तुम्ही जर दुःखी व्हायला लागलात तर सुखाचा वारा अंगाला स्पर्श करणार नाही. बहुतेक जीवांची सुखाची व्याख्या खूप खूप सोपी आहे. ती म्हणजे सुख हे त्यांना अभिप्रेत असणाऱ्या सोयीशी निगडीत असते. मनासारखी सोय झाली की त्यांच्या तकलादू सुखाला भरती येते आणि मनाविरुद्ध घडायला लागले की ह्यांचे कल्पित दुःख भळाभळा भळाभळा वाहू लागते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक सांगते, तेवढे काळजीपूर्वक ऐका. जगात सुख किंवा दुःख असे काहीही नाही. हे सारे मानवी मनाचे सुखदुःखाचे काल्पनिक खेळच आहेत. या काल्पनिक सुखदुःखाच्या पलीकडे जाण्याचा जरा प्रयत्न करा आणि त्यासाठी काय करा तर फक्त आणि फक्त एकमेव नामस्मरण हाच उपाय आहे तुम्हाला. कारण स्वामींचे नाम अखंडपणे घेत राहिलात तर सुखदुःखाचे हे वारंवार बसणारे धक्के कमी होत जातात. स्वामींचे नाम आपसुकपणे प्राप्त होते. थोडक्यात सांगते की आपली वृत्ती स्वामी स्मरणाशी निगडीत होणे याला मानवी आयुष्यात पर्याय नाही. नामदेव महाराज म्हणतात त्याप्रमाणे, ध्यानी ध्याता मनी हाची येऊनी बैसे, गीती गाता वसे हृदय कमळी. स्वामींचे नाम सतत घेतले की स्वामी आपल्या हृदयात येऊन स्थानापन्न होतात. आपल्या मुखात जो अभंग उमटतो तो स्वामीच गात असतात. स्वामी एकदा का आपल्या हृदयात स्थानापन्न झाले की हजार पाकळ्यांचे हे ब्रह्मकमळ आपोआप उमलून येते.
प्रत्येकाच्या देहातील सर्व इंद्रिये सर्व प्रकारची सुखे अनुभवायला खूप खूप उत्सुक असतात. ही सुखे प्राप्त व्हावी म्हणून प्रत्येक जण अक्षरशः धडपडत असतो. आश्चर्य याचे वाटते की या देहाला अपरंपार सुखे जरी मिळाली तरी माणसाची हाव कधीही संपणार नाही, की ह्या सुखांना तो कधी पूर्ण विराम देत नाही. त्यांना तृप्तीचा प्रसन्न क्षण कधी लाभतच नाही. ह्याचे कारण असे की देहाला पुरे म्हणायचे ठाऊकच नाही. एक लक्षात घ्या की जोपर्यंत जीव देहभावनेने जगत राहतो तोपर्यंत अतृप्तता त्याला घेरूनच टाकते पूर्ण. या आंधळ्या जगण्याला खरे तर काहीही अर्थ नाही, परंतु हे आंधळेपणा जाणीवपूर्वक स्वीकारून माणसे सुखाच्या मागे धाप लागेस तोर धावत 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 सुटतात. एक दिवस असा उजाडतो की या सुखांना निरोप द्यावा लागतो. शरीर थकून जाते. या क्षणी जगण्यातले वैयर्थ्य जाणून अशा वेळेला लक्षात येते की आपले आयुष्य फुकट गेले. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी कळवळ्याने सांगते की देहभावनेने जगणे कायमसाठी सोडा आणि स्वामींचे नाम अष्टप्रहार आपल्या जिभेवर ठेवून ह्या मानवी आयुष्याला भक्तीचा ज्ञानभारला आकार द्या. या क्षणापासून आपले सुख बाह्य वस्तूवर अवलंबून न ठेवता ते फक्त स्वामींच्या नामाशी निगडीत करा. सुखाला परावलंबी करू नका. हे स्वामी समर्थांच्या स्मरणाशी एकदा का जोडले गेले की तुमच्या शाश्वत आनंदाला पारावर राहणार नाही. स्वामींचे स्मरण हे स्वयंपूर्ण आणि आनंदाने गच्च भरलेले आहे. हे आनंदाने भरलेले स्वामीनामा तुम्हाला आनंदमय आयुष्य बहाल करेल. माझे तुम्हाला सांगणे आहे की निदान दिवसातून काही वेळ तरी नाम घेणे आवश्यक आहे. तसा मनाशी निश्चय करावा. एक लक्षात घ्या की नामाच्या आड अनंत प्रकारची विघ्ने येतात. इतकेच काय, परंतु सुखाला अत्यंत लालचवलेला हा आपला देह आणि मन हे सुद्धा नामाच्या आड येते. हे ते सुखासाठी लालचवलेले मन प्रथम सांभाळावे. लोकांच्या आणि प्रापंचिक संदर्भाच्या नादी अजिबात न लागता आपला स्वामी जप एका निष्ठेने चालू ठेवावा. कारण मानवी आयुष्यात नामस्मरणासारखा कल्याणकारी शाश्वत मार्ग दुसरा कुठलाही नाही. नामच शेवटी आपल्याला तारणार आहे. आपल्या आयुष्यातला सर्वोत्तम आनंद नामस्मरणातच साठलेला आहे, एवढे लक्षात असू द्या. आपण आता स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.